मिरजेत महिला अध्यक्षपदावरून दोन प्रमुख पक्षांमध्ये अंतर्गत संघर्ष निर्माण झाला आहे. एकीकडे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुजाता इंगळे यांच्या विरोधात मिरज शहर प्रमुख शाकिरा जमादार यांच्यात संघर्ष सुरू झाला आहे, तर दुसरीकडे संगीता हारगे आणि राधिका हारगे या जावा जावा एकमेकींच्या विरोधात उभ्या राहिल्यात. शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला शहर जिल्हाध्यक्षपदी माजी नगरसेविका संगीता हारगे यांची निवड करण्यात आली आहे, तर त्यांच्या जाऊबाई राधिका हारगे यांची अजितदादा पवार यांच्या गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहर जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती झाली. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या महिला जिल्हाप्रमुख सुजाता इंगळे यांनी 2 दिवसापूर्वी मिरज शहर प्रमुख शाकिरा जमादार यांना पदावरून हटवून त्यांच्या ठिकाणी मिरज शहर प्रमुख पदावर रेखा चौगुले यांची निवड केली. शिवसेनेच्या निवडी वरिष्ठ पातळीवरून होतात आणि याबाबतची माहिती दैनिक सामनामधून प्रसिद्ध होत असते. मात्र सुजाता इंगळे यांनी सांगलीतूनच महिला विभागाच्या मिरजेच्या नव्या शहर प्रमुख पदाची घोषणा केली असा आरोप केला जातोय. या निवडीमुळे इंगळे विरुद्ध जमादार असा संघर्ष निर्माण झाला. सोशल मीडियावर या निवडीबाबत चर्चा सुरू आहे. तर ही स्थानिक पातळीवर निवड जाहीर करण्यात आली असून अधिकृत निवड ही वरिष्ठ पातळीवरून जाहीर केली जाते. मिरजेतील आपलं कामे आणि वाढती लोकप्रियता सहन न झाल्यामुळे मुद्दाम आपल्याला स्थानिक पातळीवरून डावलण्याचा प्रयत्न झाला. आम्ही कट्टर शिवसैनिक असून वरिष्ठांच्या आदेशानुसारच काम करणार आहे, असं जमादार गटांचं म्हणणं आहे. तर वरिष्ठ पातळीवरून निवडी जाहीर होत असल्या तरी स्थानिक पातळीवर जिल्हा अंतर्गत पद निवडी करण्याचा अधिकार जिल्हाप्रमुखाला असतो. जर स्थानिक पातळीवर अंतर्गत कुरघोड्या सुरू असतील किंवा संघटनात्मक काम जर व्यवस्थित होत नसेल तर त्याविषयीची माहिती वरिष्ठांना देऊन, वरिष्ठांना कल्पना देऊन स्थानिक पातळीवर पद जाहीर केली जातात. त्यानुसार या निवडी केल्या आहेत असं जिल्हाप्रमुख सुजाता इंगळे यांचा दावा आहे. दोघी एका वॉर्डातून जरी उभ्या राहिल्या तरी वेगवेगळ्या प्रवर्गातून उमेदवारी मिळवून निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे अंतर्गत वाद निर्माण होऊ नये आणि दोघींना पण समान पद मिळवण्यासाठी कुटुंबातील अंतर्गत समझोता झाला असावा आणि म्हणूनच वेगवेगळ्या पक्षाची पदं घेतली आहेत का, याबाबतही उलटसुलट चर्चा सुरू आहे.